नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Education and Techno Knowledge. मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवित्र पोर्टलवर आलेली महत्त्वाची सूचना जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर विदर्भामध्ये उमेदवारांमध्ये नाराजी आहे शिक्षक भरतीबाबत, कारण विदर्भामध्ये कमी जागा निघाल्या. जिल्ह्यावाईज आपण जागांची आकडेवारी विदर्भातील पाहणार आहोत मित्रांनो त्या बातमीच्या माध्यमातून. चला तर मित्रांनो मग सुरुवात करूया. त्या अगोदर जर तुम्ही याच्यावरती नवीन असाल तर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा. नियमितपणे तुम्हाला शिक्षक भरतीची पवित्र पोर्टलविषयी अपडेट्स मिळत राहतील. काय सांगितलं बघा बातमीमध्ये मित्रांनो, ही सूचना येणं अपेक्षित होतं. OTP generate होत नव्हता 29 आणि 30 मार्चला, त्यामुळे ती तांत्रिक अडचण या ठिकाणी सोडवलेली आहे. ते 2 दिवस तांत्रिक अडचण असल्यामुळे OTP येत नव्हता, अर्ज स्वप्रमाणित करता येत नव्हता, सर्टिफाय करता येत नव्हता, म्हणून 2 दिवस यांनी मुदतवाढ दिलेली आहे 3 एप्रिल 2019 पर्यंत. बघा आता या ठिकाणी अंतिम मुदत, महत्त्वाचं वाक्य या ठिकाणी मित्रांनो अंडरलाईन करतो बघा, अंतिम मुदत देण्यात येत आहे, यापुढे मुदतवाढ दिली जाणार नाही. ज्या उमेदवारांचा फॉर्म सर्टिफाय करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर लॉग इन करा, पासवर्ड युजर ID वापरून, आणि OTP generate होत आहे, तुम्ही लवकरात लवकर प्रिंट काढून घ्या. पुन्हा तुम्हाला मुदतवाढ दिली जाणार नाही. स्वप्रमाणित करण्यासाठी मुदतवाढ आहे, अर्ज स्वप्रमाणित करण्यासाठी. प्रोफाईल अपडेटेशनसाठी या ठिकाणी पसंतीक्रम सुरू झाल्यावर संधी दिली जाईल असं होणार नाही मित्रांनो. त्यामुळे आत्ताच्या आता तुम्ही जर तुमच्याकडे फॉर्म जर सर्टिफाय नसेल तर या 2 दिवसामध्ये फॉर्म सर्टिफायची प्रिंट काढून घ्या, सोबत ते आपल्या फाईलमध्ये जोडा. फाईलमध्ये कोणती कागदपत्र आवश्यक आहे या संदर्भात आपण मागच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितलेली आहे. विदर्भामध्ये नेमकं किती जागा सुटलेल्या आहेत शिक्षक भरतीसाठी त्याविषयी आपण आता माहिती जाणून घेऊया. लोकमत वर्तमानपत्रामध्ये आलेली बातमी आहे, शिक्षक भरतीमध्ये विदर्भात केवळ 834 जागा. बघा या ठिकाणी आकडा कसा आहे, शिक्षक उमेदवारांमध्ये नाराजी. विदर्भातील रिक्त जागा बघा, अकोला 58, अमरावती 33, भंडारा 94, बुलढाण्यामध्ये सर्वाधिक जागा आहेत बघा 268, चंद्रपूरमध्ये 40, गडचिरोलीमध्ये 105, गोंदियामध्ये 89, वाशिममध्ये 33 आणि यवतमाळमध्ये 114 जागा आहेत मित्रांनो. या जागा बघा सर्व मराठवाडा आणि कोकण भागा शिक्षकांच्या सर्वाधिक जागा म्हणजे 9432 जागा आहेत. या जागा पसंतीक्रम व जात संवर्ग न्याय निवडण्याची संधी उमेदवारांना मिळणार आहे. विदर्भातील हजारो उमेदवारांमध्ये नाराजीचा सूर आहे. आता या ठिकाणी पुन्हा एकदा या बातमीमध्ये उल्लेख केला की 6 एप्रिलपासून पवित्र पोर्टल सुरू होणार नाही. लोकमत या वर्तमानपत्रामध्ये वारंवार या ठिकाणी सांगितलं जात आहे की 6 एप्रिलपासून आपल्याला पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम देण्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. मित्रांनो त्याचबरोबर विशाल सोळंकी साहेब काय म्हणतात बघा, शिक्षक भरती संपूर्ण महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी आहे. भरतीमध्ये बघा कोणताही दुजाभाव होणार नाही, केवळ गुणवत्तेच्या आधारेच उमेदवारांची निवड होणार आहे. ज्यांच्याकडे गुणवत्ता आहे त्याला संधी मिळणार आहे, त्यामुळे उमेदवारांनी काळजी करू नये असं शिक्षण आयुक्त महाराष्ट्र राज्य विशाल सोळंकी साहेब यांनी उमेदवारांना आवाहन केलेलं आहे, म्हटलेलं आहे. बघा मित्रांनो, ही आजची बातमी आहे, महत्त्वाची बातमी वाटली म्हणून या संदर्भात हा व्हिडिओ बनवला. पवित्र पोर्टल अपडेट्स, त्याचबरोबर शिक्षक भरती संदर्भात महत्त्वाची रिक्त जागांची आकडेवारी आपल्या सर्वांना माहीत असेल. यापूर्वी शिक्षक भरती सर्व जाहिरात सुटलेले आहेत. मित्रांनो अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल चिन्ह प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, इतरांच्या माहितीसाठी शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, वंदे मातरम.